जय भीम, नमो बुद्धाय. भावाना बहिणो, अं, तर माझ्या मैत्रिणीसाठी एक व्हिडिओ आहे बघा हे. त्याला त्याचं बालपण आठवलं पाहिजे. हे बघा, ही आपू आहे. आपू, जय भीम कर बरं माहिती नाही बघा, तिला लाजते बघा. तर तिने मला जेवाय केले बघा, तुम्हाला दाखवते जेवायला केले. हे बघा, हातानेच घेऊन दाखवते. हे बघा, जेवाय केले, चपाती केली, आता भात केलाय आणि वरण पण केले बघा. आणि थोडं गॅस पण हे शि- शिजायले. हे बघा, गॅसवर पण शिजायले. आपू, काय काय स्वयंपाक बनवलाय?
मला बनवली तर चपाती.
आणखीन?
आणखी बनवली खिचडी.
खिचडी बनवली. बरं बरं, मी आता खाऊ का मग? हम्म. हा, लय छान झाले आपू. जरसा भाताच भात पण खाते. हा, लयच भारी केले बघा आपण जेवण. असा कोण कोण ताईनी ल- लहानपणी खेळ खेळ, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे बघा आपू, हे बघा.